सध्या मी यवतमाळ विधानसभा मतदारसंघात आहे आणि या मतदारसंघाचा आढावा घेत असताना एका अशा ठिकाणी मी आलेलो आहे, इथे सोलरचा मोठा प्रकल्प आहे. हा सोलरचा प्रकल्प जो आहे तो अ, मदन येरावार जेव्हा मंत्री होते त्या काळात त्यांनी राबवला. राळेगण सिद्धीला एक प्रकल्प आहे आणि दुसरा प्रकल्प जो यवतमाळच्या मांजर्डा या गावामध्ये आहे, इथे मी सध्या आहे. दादांकडून आपण थोडी माहिती घेऊया. थोडी माहिती द्या याच्याबद्दल की काय हा नेमका प्रकल्प आहे आणि कशा पद्धतीने शेतकऱ्यांना याचा फायदा होतो.
मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेअंतर्गत बाराशे पस्तीस कृषी पंपांना फायदा झाला आहे. कोरडवाहू जमीन इथे ओलिताखाली आली आहे. हे असे फक्त महाराष्ट्रामध्ये दोनच प्रकल्प आहे. एक नगरला आहे आणि एक आमच्या यवतमाळला आहे आणि याचा आम्हाला अभिमान आहे.
असं आहे ना, इथं कमसे कम पंधरा ते वीस गाव लागून आहे समजा इथून अटॅच कोळंबीपर्यंत.
हो.
त्याला सप्लाय देते, म्हणजे हे करते, त्याला पॉवर सप्लाय वाढवते त्याचा, त्याचा व्होल्टेज कमी आहे, त्याचा पॉवर वाढवते त्याचा.
हं. हं.
त्याच्यामुळं वीस ते पंचवीस गावाला सप्लाय पुरवठा असं. आधी सर रात्री दोनला लाईट यायची, सकाळी नऊ वाजेपर्यंत राहायची.
हां.
दिवसा चार, रात्रीले चार दिवस आणि दिवसा तीन दिवस असं होतं.
हां.
नऊले आली का संध्याकाळी पाचले जायची, रात्री दोनले आली का सकाळी नऊला जायची.
हां. बर.
पहिले अशी, आता सकाळी सहाला येते, संध्याकाळी सहा वाजेपर्यंत करते ते.
म्हणजे दिवसाचे त्याला पाणी.
दिवसा ते भावना सर्व चांगल्या आहे. त्या पाणीविषयी सबन आमच्या इकडं हेच आहे समजा, ती काही अडचण नाही सर.
हां, पाणी भरायचं, पुन्हा लावायचे, मोटर लावायचे.
नाही नाही नाही, काही नाही. दिवसा बारा घंटे भेटल्यावर रात्री काही विषय.
किती मेगावॅटचा प्रकल्प आहे?
हा सर दोन दोन पॉईंट टू टू नाईन जात आहे त्याच्यात.
तीन. हां. याच्यावर
सव्वा दोन मेगावॅटचा प्लॅन आहे हा.
हां.
हा दिवसातून दहा ते बारा हजार युनिट तयार करतो आपण.
तर मार्केटची म्हणजे धर्म.
महत्व महत्वाकांक्षी प्रकल्प आहे. अन शेतकरी हे म, रातच्यानं ओल ओलीत करत होते. आता दिवसा त्या त्या प्रकल्पामुळं दिवसा शेतकऱ्याला लाईन मिळून लागली आहे आणि पौरादेवीचा विकास या सरकारनं चांगला केला.
तसेच मदन भाऊने काय मौजा मांजर्डा आहे ते सोलर सोलर प्लॅन्ट जो चालू केला, त्यामुळे आमच्या एरियामध्ये लोड शेडिंग, अधिकची विद्युत तयार निर्मिती होत असल्यामुळे सिंगल फेजवर माझ्या गावात कधीही लाईन जात नाही. आणि आता मी स्व स्वतः कास्तकार आहे, मी शेतामधूनच आलो. आज कंटिन्यू सहा दिवस झाले रात्रंदिवस, म्हणजे रात्रंदिवस, म्हणजे रातची लाईन सोडा, दिवसभर लाईन आहे. आज मी पाणीच देत होतो शेतामध्ये, म्हणजे कंटिन्यू वीज प्रवाह इथे आहे आणि सोलरचा भरपूर फायदा झालेला आहे. सोलर
किती किती लोकांना फायदा झाला बरं सोलर?
आता इथे चार गाव आहे, मांजर्डा, कामटवाडा आणि खैरगाव. या गावाला लाईन नाही का व्यवस्थितरित्या कुठे न खंड पडता चालू आहे.
यांचं एक गाव निवडलं, राळेगण सिद्धी, जे म्हणजे महाराष्ट्रामध्ये एक चांगलं गाव म्हणून ते प्रसिद्ध आहे.
हो. हं. हो.
आणि दुसरं मग यवतमाळ मी मांजर्डा निवडलं.
हं.
तर तेव्हा अडीच मेगावॅटचे हे दोन्ही प्रोजेक्ट झाले.
हं.
आजही फुल कॅपॅसिटीमध्ये, म्हणजे आमचं रेडिएशन, त्याच्यातून सप्लाय, त्याच्यातून मग कास्तकारांना कनेक्शन, हे आजही चांगल्या पद्धतीत चालू आहे.
हं. हं. हं.
तो एक आमचा ट्रायल झाला.
हो.
ट्रायल झाल्याबरोबर आम्ही ती पॉलिसी केली.
हं.
आणि आज तुमच्या माहितीची सांगते, आम्ही जे मोफत वीज म्हटलं तर मागच्याही काळामध्ये काँग्रेसनी एक इलेक्शन होतं, मला आठवते दोन हजार चारचं असेल बहुतेक, तेव्हा त्यांच्या जाहीरनाम्यात वीज बिल माफ असं लिहिलं होतं, शून्य रुपयाचे बिलही पाठवले होते.
हं. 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 बर.
आणि नंतर जेव्हा आम्ही निवडून आलं काँग्रेस, तेव्हा लगेच त्यांनी बिलं पाठवले. आम्ही सभागृहात विचारलं तर त्यांनी सांगितलं प्रिंटिंग मिस्टेक होती.
हं. बर.
आता आम्ही जे केलं ते मागचे बिलं तर सोडा, शून्य रुपयाचे बिलही पाठवले, आता बिल शेतकऱ्याला लागणार नाही.
हं.
आणि आमचा आग्रह आहे आपण दिवसा वीज देऊ.
हो.
आजच्या डेटला दहा हजार मेगावॅटचे प्रकल्प पूर्णावस्थेत आहे.
हो. हं.
राज्याला सोळा हजार मेगावॅट ही शेतकऱ्यांना वीज लागते.
हो.
सहा हजारचे टेंडर प्रक्रिया आणि अलॉटमेंट अशा याच्यात आहे. सहा आठ महिन्यात ते पूर्ण होईल. आणि आपण जे शेतकऱ्यांना वीज देतो ही सबसिडाईज देत असतो.
हं.
एक रुपया दहा पैसे वगैरे त्यांच्याजवळून घेत होतो.
हो.
बाकी क्रॉस सबसिडी म्हणून तुम्ही असेल, मी असेल, इंडस्ट्री असेल किंवा बिझनेसमन असेल किंवा घरगुती वापर, आपल्या याच्यात तो लागत होता चार्ज आणि काही सरकार पैसे टाकत होतं अनुदान म्हणून, अशा पद्धतीने आपण त्याला सेटल करत होतो.
हं. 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 ओके.
तर याचा फायदा असा होईल की शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळेल, सतत वीज मिळेल, रात्री शेतात जायचं काम मिळणार पडणार नाही.
हं. हो.
त्याच्यामुळे विजेमुळे आणि एकीकडे आपलं इरिगेशन, दुसरीकडे मागेल त्याला विहीर, मागेल त्याला शेततळे, अशा सगळ्या स्कीम्समुळे जे परंपरागत पीक पद्धती आहे त्याच्याशिवाय तो ॲडिशनल काही करू शकेल.
हो. हं.
ॲडिशनल अनेक गोष्टी आहे, जसं पश्चिम महाराष्ट्रामध्ये आहे जिथे ग्रीन आहे तिथे मग पशुपालन असेल, कुक्कुटपालन असेल, असे अजून व्यवसाय असेल.
हं.
म्हणजे मी जसं म्हटलं विकासाचे जे विकास रथ आहे त्याचे चारी चाकं हे गतिमान करण्यासाठी त्या पद्धतीचं काम आपण करत आहे.
हं.